हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण खुश असाल, आनंदी असाल. आज आहे व्हॅलेंटाईन्स डे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना व्हॅलेंटाईन्स डेच्या खूप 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 शुभेच्छा. I hope तुम्ही सर्वांनी आजचा व्हॅलेंटाईन्स डे आपल्या पार्टनरसोबत, आपल्या फॅमिलीसोबत, आपल्या आईबाबांसोबत, आपल्या मुलांसोबत सेलिब्रेट केला असेल किंवा तुमच्या फ्रेंड्स किंवा कलिगसोबत सेलिब्रेट केला असेल. आता तुम्ही म्हणाल, हा जो व्हॅलेंटाईन्स डे आहे हा थोडी ना फ्रेंड्स आणि कलिगसोबत सेलिब्रेट करतात, तर तसं नाहीये. हा आजचा दिवस आहे तो म्हणजे प्रेमाचा दिवस आहे आणि प्रेम आपल्या प्रत्येका बाबतीतच असतं. आपल्या मुलांबाबतीत असतं, आपल्या आईबाबांसाठी असतं, आपल्या फ्रेंडसाठी असतं, आपल्या कलिगसाठी असतं. त्यामुळं सेलिब्रेट आपण हा सर्वांसोबतच करत असतो. तर I hope तुम्ही सुद्धा आजचा दिवस छान पद्धतीने सेलिब्रेट केला असेल. तर आजचा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण काय आहे? तर व्हिडिओ बनवण्यामागचं कारण असं आहे की एक छोटंसं गिफ्ट माझ्याकडून सुद्धा तुम्हाला द्यावं असं मला वाटत होतं आणि ते गिफ्ट आज मी तुम्हाला देणार आहे. सो ते गिफ्ट काय आहे? आज तुम्ही तुमच्या पार्टनरसोबत तुमचे काही राग असतील, तुमचे रुसवे असतील, तुमच्या काही मिसअंडरस्टँडिंग असतील, तुमचे काही वाद झाले असतील, ते पूर्णपणे क्लिअर करून एक नवीन गोष्टीला तुम्ही सुरुवात करता. ठीक आहे. लाईफमध्ये तीन गोष्टी फार इम्पॉर्टंट आहेत. दुसरी वेल्थ, पहिली आहे हेल्थ, दुसरी आहे वेल्थ, त्याच्यानंतर आहे रिलेशनशिप. हेल्थवरती तुम्ही हजबंड वाईफ छान पद्धतीने काम करता. म्हणजे काय खायला पाहिजे, काय खायला नाही पाहिजे, घरात काय बनणार, काय नाही बनणार, बाहेर जाऊन काय खायचं, काय नाही खायचं, इथपर्यंत तुमची मतं एक असतात. रिलेशनशिप बाबतीत सुद्धा काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, काय बोललं पाहिजे, काय नाही बोललं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे, या सर्व गोष्टींची अंडरस्टँडिंग दोघांमध्ये असते. एकच अंडरस्टँडिंग मिसिंग असते, ती म्हणजे वेल्थची. ती वेल्थची अंडरस्टँडिंग, त्यासाठी आपले मार्ग सगळे वेगळे असतात. मग वाईफ असं म्हणते की तुम्ही पैसे कमवा, मी म्हणजे जे काय आहे ते खर्च करते किंवा घर बघते किंवा घरात काही तो खर्च करते, बाकीच्या गोष्टी मॅनेज करते. किंवा हजबंड असं म्हणतात, जर दोघं जण वर्किंग असतील तर तू तुझ्या इन्व्हेस्टमेंट मॅनेज कर, मी माझ्या इन्व्हेस्टमेंट मॅनेज करतो. पण एक गोष्ट कधी आपण बघितलेली आहे का, दोघांचेही 90% गोल हे सेमच आहे. जसं की मुलांचं एज्युकेशन झालं, तुमच्या दोघांचं रिटायरमेंट झालं, इंटरनॅशनल व्हॅकेशन झालं, कार घेणं झालं, घर घेणं झालं, एखादी मोठी लक्झरी वस्तू घेणं झालं, घरामध्ये एखादी इलेक्ट्रॉनिक वस्तू घेणं झालं, दोघांच्या बाबतीत जर एखादी काही वस्तू लागत असेल, फॅमिली बाबतीत काही गोष्टी लागत असतील, ते सुद्धा एकमेकांना विचारून करत असतात गोष्टी. या सर्व गोष्टी कॉमन आहेत. मग फायनान्शियल फ्रीडम ही जी काही गोष्ट आहे ही वेगळी का? त्याच्यामध्ये फक्त एकाचच काम का असतं? हा सुद्धा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तर मग प्रत्येकालाच असं वाटतं, जेव्हा मी असा प्रश्न रँडमली जर कोणाला विचारते की मग याच्यामध्ये फक्त एकाचाच रोल का असतो फायनान्शियल फ्रीडमच्या जर्नीमध्ये किंवा मुलांच्या शिक्षणामध्ये किंवा तुमच्या रिटायरमेंटमध्ये किंवा तुमच्या घर घेण्यामध्ये एकाचाच रोल का प्ले केला जातो?
तर मग मला आन्सर असे येतात की मग वाईफला याच्यामध्ये काही इंटरेस्ट नाहीये, हजबंड याच्याकडे तेवढं जास्त लक्ष देत नाही, ते सेव्हिंगवरती विश्वास करत नाही, या सर्व आन्सर माझ्याकडे येतात. पण मग गोल प्रत्येकालाच पूर्ण करायचंय. घर दोघांना हवं आहे, कार दोघांना हवं आहे, मुलांना डॉक्टर बघताना दोघांना बघायचं आहे, रिटायरमेंट दोघांना बघायची आहे, तर मग विचार का वेगळे पाहिजे? तर मग आज जर तुम्हाला वाटतं की नाही हे राईट आहे आणि प्रत्येकाची मतं म्हणजे हजबंड वाईफची मतं ही वेल्थच्या बाबतीत सुद्धा सेम असली पाहिजे, असं जर तुमचं मत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे जर मतं तुम्हाला असं वाटतं की एक व्हावी, त्यासाठी आपल्या माइंडला प्रोग्रॅमिंग करणं फार गरजेचं आहे. तर ते फक्त वेल्थसाठीच नाही, तर ते हेल्थ, वेल्थ आणि रिलेशनशिपसाठी सुद्धा. तर मग मी आजचं गिफ्ट जे तुम्हाला देणार आहे, तर तुमच्यासाठी मी काही अफर्मेशन बनवलेले आहेत, जे अफर्मेशन तुमच्या दोघांनाही, हजबंड वाईफला, एक तर सकाळी उठल्यानंतर, कारण जो तुम्ही मी टाइम एक चहा एकमेकांसोबत शेअर करत असता किंवा बसून तो चहा एन्जॉय करत असता, किंवा संध्याकाळी हजबंड घरी आल्यानंतर, वाईफ घरी आल्यानंतर तुम्ही जो मी टाइम जो शेअर करत असता, तेव्हा ते अफर्मेशन प्रत्येकाला वाचायचे आहेत. Then प्रत्येक जण बघू शकतं की काय बदल होतात ते. आणि तुम्ही जर मला कमेंट करत असाल की येस, आम्ही हे अफर्मेशन रोज दोघे मिळून वाचणार आहोत, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा, याच्यामध्ये लॉस तुमचा काहीच नाही होईल, तर फायदाच होणार आहे. त्यामुळे आजचा दिवस, या स्पेशल दिवशीच हे मी गिफ्ट तुमच्या सर्वांसाठी घेऊन आले. मला आजचा दिवस हा योग्य वाटला. चला तर मग ते अफर्मेशन नक्की काय आहे जे तुमच्या लाईफमध्ये हेल्थ, वेल्थ आणि रिलेशनशिपची लाईफ छान पद्धतीने तुमची बनवेल, त्याच्यासाठी हे कोणते अफर्मेशन आहेत आणि कसे तुम्हाला हेल्प करतील हे आपण बघूयात. First is health affirmation. आम्ही एकमेकांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घेतो आणि निरोगी जीवनशैली अवलंबतो. आम्ही एकत्र व्यायाम करतो, निरोगी आहार घेतो आणि आनंदी राहतो. आम्ही तणावमुक्त राहून प्रेम, आनंद आणि सकारात्मकता जपतो. निरोगी शरीर आणि मन हाच आमच्या आनंदी जीवनाचा पाया आहे. हे तंतोतंत तुम्हाला जुळत असेल असं वाटतं, पण कधी हे रिलेट केलं नव्हतं आणि या अफर्मेशन मधून तुम्हाला रिलेट होईल. नेक्स्ट अफर्मेशन आहेत आपले वेल्थ अफर्मेशन. आम्ही प्रेमाने आणि शहाणपणाने आर्थिक निर्णय घेतो आणि समृद्धी राहतो. आम्ही एकत्र मिळून पैसे कमावतो आणि शहाणपणाने गुंतवणूक करतो आणि आनंदाने खर्च करतो. आमच्या आर्थिक निर्णयामध्ये पारदर्शकता आणि विश्वास आहे. आम्ही संपत्ती वाढवण्याबरोबरच दानधर्म आणि सेवा हे सुद्धा महत्वाचे मानतो. आम्ही आज शिस्तबद्ध पद्धतीने बचत करतो, जेणेकरून उद्याचे भविष्य आनंदी आणि सुरक्षित असेल.
आता वेल्थ अफर्मेशनमध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर एकच व्यक्ती फक्त रिलेट करते, जी घरात कमवणारी व्यक्ती असते किंवा सेव्ह करणारी व्यक्ती असते, पण स्वप्न हे दोघांचे असतात. त्यामुळे तुम्हाला हे अफर्मेशन हे दोघांनाही रोज सोबत वाचायचे आहे. नेक्स्ट आणि लास्ट अफर्मेशन ते म्हणजे रिलेशनशिप अफर्मेशन. प्रेम, विश्वास आणि परस्पर समजुतीच्या जोरावर आमचे नाते दिवसेंदिवस भरत आहे. आम्ही नेहमी एकमेकांचे ऐकतो, समजून घेतो आणि एकमेकांना पाठिंबा देतो. प्रत्येक क्षण प्रेमाने आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेला असतो. आम्ही संपत्ती वाढवण्याबरोबरच दान, धर्म आणि सेवा हे सुद्धा महत्वाचे मानतो. आम्ही एकमेकांसाठी नेहमी हसतमुख राहतो आणि छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधतो. या अफर्मेशनची लिंक मी पिन कॉमेंटमध्ये देणार आहे, तिथून तुम्ही नक्कीच डाउनलोड तुमच्यासाठी करू शकता. I hope तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल आणि व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल आणि तुमच्यासोबत सुद्धा रिलेट केला असेल. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी काहीतरी देऊनच जाईल, तुमच्या लाईफमध्ये काहीतरी ॲडिशन नक्कीच करून जाईल याची मी आशा नक्कीच बाळगते. So thank you so much हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्र परिवारांसोबत शेअर करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर फर्स्ट टाइम आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय.